दिलेला आहे. बाळा, याच देही घडे देवाचे भजन किंवा चिंतन, आणि हे ज्ञान नाही कोठ. कुत्र्या मांजराच्या डुकराच्या गाढवाच्या जन्मात भजन नाही करता येत, भोजन करता येत. भोजन सगळ्या जन्मात करता येतं, बरोबर आहे. आहार निद्रा भय मैथून सर्व योनी समसमान. महाराज म्हणले कुत्र्याला भूक लागते, आपल्याला भूक लागते, फरक आहे का? कुत्र्याला झोप येते, आपल्याला झोप येते. कुत्र्याला भीती वाटते, आपल्याला भीती वाटते. कुत्रं एक दिवस मरणार, आपण बी भजन न करता एक दिवस कुत्र्यासारखेच मरणार. म्हणतात ना, कुत्ते की मौत मर जाएगे बोले आप. <laughs> अहो भजन नाही केल्यावर कुत्र्याच्या मरण्यात आणि आपल्या मरण्यात काय फरक राहणार आहे? नाही तरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. महाराज म्हणले नाही तर काय कुत्र्या मांजराची कमतरता आहे का? <laughs> कुत्र्या मांजराची कमतरता आहे का सांगा बरं? अहो कुत्र्याला भूक लागती, आपल्याला भूक लागती, होय जनार्दन मामा? कुत्र्याला भूक लागली की कुत्रं मालका पुढं जाऊन गोंडा गोळतं, आणि माणसाला भूक लागली की माणूस बायको पुढं. काय फारसा फरक नाही ना, काही फरक नाही आहे. कुत्र्याला मुलं बाळ आहे, आपल्याला मुलं बाळ आहे, बरोबर आहे. आपल्याला वर्षात एक होतं, कुत्रीला एका टायमाला बारा, बरोबर आहे का नाही? मग संसार म्हणावं तर कुत्र्या मांजराचा आपल्यापेक्षा मोठा आहे ना. पण महाराज म्हणतात त्यांना भजन नाही करता येत. तुम्ही पाहिलं का दहा पाच गाढवं एकत्र आले, त्यानं सप्त्याचा कार्यक्रम ठेवला, एका गाढवाला कथा सांगाय बोलवलं, एक गाढव बस वर बसून कथा सांगायला लागलं आणि चार पाच गाढवं खाली बसून कथा ऐकायला लागले. असं पाहिलं आहे का कधी? गाढवं कथा ऐकताना पाहिले का? ऐकतात का गाढवं कथा? बोला ना, गाढवं कथा ऐकतात का? कळती का गाढवाल कथा? गाढवाल काय कथा कळणार आहे महाराज? या नरदेहालाची सिस्टीम आहे. दहा पाच गाढवं एकत्र करून असा काही सप्ताह फिप्ता नाही करू शकत, त्याच्यासाठी नरदेहाची गरज आहे. लक्षात येते माझं बोलणं? म्हणून बाळा हा नरदेह भगवंताच्या भजनासाठी दिलेला आहे, आणि नाही भजन केलं तर या नरदेहाचा काही उपयोग होणार नाही, काही उपयोग होणार नाही. म्हणून लक्ष देऊ नाही का बरं का? सांगितलं जा वनामध्ये भगवंताचं भजन करायला. ध्रुवबाळ म्हणतो आई मी जाऊ वनामध्ये? ध्रुवबाळ म्हणे जाऊ वनामध्ये? आई म्हणे जा. छातीवर दगड ठेवून पाच वर्षाच्या पोराला वनात पाठवायला आई तयार झाली बरं का, लक्षात ठेवा, वनात पाठवायला तयार झाली. माया हो, तुम्ही लेकरावर प्रेम करा, पण जेव्हा त्याचा बाप त्याला शिक्षणासाठी एखाद्या ठिकाणी पाठवत असेल तेव्हा तुमच्या मायेला थोडा आवर घाला. बापाला कधी वाटत नाही लेकराचं वाटोळं व्हावं, बरोबर आहे का नाही? मग काही बायांना असं असतं, नाही नाही माझं पोरगं नाही शिकलं तर चालन, पण त्याला पाठवायचं नाही कुठं. का?
आमच्या बायबापानं हा विचार केला असता तर आज आम्ही इथं असतो का? लहानपणापासून कुठेतरी शिकायला ठेवलं म्हणून आज इथं आहे ना. शिक्षणाच्या बाबतीत तडजोड नाही करायची, त्या मायेला थोडा आवर घालायचा. लक्षात येते का माझं बोलणं? बघा, ध्रुव बाळाला पाच वर्षाची आई पाठवाय पाच वर्षाच्या लेकराला आई पाठवायला तयार झाली. ध्रुव बाळानं सांगितलं, आई मी तर असं ऐकलं की वनात वाघ सिंह असतात, मग मग मी जर वनात गेलो तर ते मला खाऊन टाकतील. ध्रुव बाळाला सुनीतीनं सांगितलं, बाळा तू भगवंताच्या भजनाला चाललास ना, आणि जो देवाच्या भजनाला जातो ना त्याला वाघ सिंह काही करत नसतात. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रहीन खाती सर्पतया. प्रमाण येत्या, हे काही खोटं नाही हा, लक्षात ठेवा. अरे तू भगवंताच्या भजनाला चालला, तुला हे वाघ सिंह काही करणार नाही. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन. जा तू वनामध्ये. बघा, एकाच गाडीचा ॲक्सिडेंट होतो, फार लक्ष देऊ नाही का, एका गाडीचा ॲक्सिडेंट होतो, त्याच्यात चार माणसं बसलेले असतात बाईची. एकाची करंगळी मोडते, एकाचा हात मोडतो, एकाला खर्चटत बी नाही आणि एकाला जीवान जावं लागतं. ॲक्सिडेंट तर एकाच गाडीचा आहे ना, मग प्रत्येकाला वेगळं वेगळं का लागावं? लक्षात येते माझं बोलणं? प्रत्येकाला वेगळं का? अहो, जेवढा ॲक्सिडेंटचा दणका बसला तेव्हा एका गाडीला सारखाच बसला असेल ना. माणसं एकाच गाडीत आहेत ना, ॲक्सिडेंट एकाच गाडीचा झाला, दणका सुद्धा सारखाच बसला, मग एकाची करंगळी, एकाचा हात, एकाला खर्चटत नाही आणि एकाला जीवानं जावं लागतं का? महाराज म्हणतात देव राखे तया मारील कोण. बस लक्षात ठेवा. मागे महाबळेश्वरच्या तिकडे बस गेली होती दरीमध्ये, सगळे प्रवासी वारले आणि एकटा ड्रायव्हर जगला होता बा. काय कोणी म्हणतं अरे दे देव तारी त्याला कोण मारी, हे असं आहे. मेटे साहेबाचा ॲक्सिडेंट झाला. मेटे साहेबाचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मेटे साहेब तेवढी वारले, ड्रायव्हरला थोडं लागलं, ड्रायव्हरला काहीच झालं नाही, बॉडीगार्डला थोडं लागलं, बरोबर आहे. तेव्हा लोकांच्या चर्चा सुरू झाल्या, अरे साहेबाकडच्या एअरबॅग जर ओपन झाल्या असत्या तर मेटे साहेब मेले नसते, बरोबर आहे, मेटे साहेबाला जावं लागलं नसतं, अशा चर्चा सुरू झाल्या. त्याच्या पंधरा दिवसानंतर टाटा समूहाचे प्रमुख सायरस मिस्त्री यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. गाडीच होती दोन कोटीची मर्सडीज, आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर सगळ्या गाडीच्या एअरबॅग ओपन झाल्या, तरी पण त्या सायरस मिस्त्रीला मरावं लागलं. आता काय करणार तुम्ही बोला, काय करणार आहे तुम्ही सांगा. महाराज म्हणतात जगण्याची एअरबॅग अजून कोणत्या हॉस्पिटलमध्ये आणि कोणत्या गॅरेजमध्ये आणि कोणत्या ऑटोमोबाईलमध्ये तयार झाली नाही.
आणि जगण्याची जर एअरबॅग तयार झाली असती तर लोकांनी घेतल्या असत्या त्या. आयुष्याची मर्यादा जेवढी आहे तेवढं माणसाला जगता येतं. मग त्याच्यासाठी कोणतंही निमित्त होईल. भगवंत स्वतःवर येऊ देत नाही महाराज. मरण्यासाठी कोणतं ना कोणतं कारण शोधलेलं आहे. आपल्या आपल्या मृत्यूचं काळ, वेळ आणि ठिकाण हे ठरलेलं आहे, त्याच्यात बदल होत नाही. आपल्या मुंबईचा एक आमदार विदेशात गेला आणि तिकडे जाऊन मेला, बरोबर आहे. मला वाटतं तो सेनेचा का बीजेपीचाच होता, कळलं माझं बोलणं? मुंबईचा विदेशात जाऊन मेला का? त्याच्या नशिबात तिथं लिहिलेलं होतं की तू विदेशात फिरायला जाय आणि तिथं तुझा मृत्यू होणार आहे. लक्षात आलं का? मृत्यूचा काळही बदलत नाही, वेळही बदलत नाही आणि ठिकाण सुद्धा बदलत नाही. लक्षात ठेवा, हे ज्याचं त्याचं ठरलेलं आहे. लक्षात घेतंय? आयुष्य मोजा वया बैसला मापारी, तुकारे व्यवहारी संसाराच्या. क्षणाक्षणाला आपलं आयुष्य, जन्म आले बाळ त्याची वाट पाहे काळ. सांगितलंय बाळा, मरणाची भीती बाळगू नको. महाराज म्हणले मरणाची भीती अज्ञानी माणसाने बाळगायची असते. आपण मरणाची भीती बाळगायची का? नाही. बाळा काय होणार नाही तुला, जा वनामध्ये. ध्रुव बाळ म्हणता, आई मी वनामध्ये तर जातो पण भजन कसं करावं हे मला माहिती नाही, कसं भजन करावं सांग बरं. तेव्हा सुनीतीनं सांगितलं, बाळा तू भगवंताच्या भजनाला आणि प्राप्तीला चालला ना, भगवंत बरोबर तुझं सहाय्य करण्यासाठी कोणाला तरी पाठवेल, तुझा मार्ग दावोनी गेले आधी दयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, महाजेनो एन गत सपंतहा. महाराज म्हणतात महापुरुष ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने बिंदास डोळे लावून चाला, तुम्हाला भीती नाही राहणार कसलीच, आहे का? लक्षात ठेवा. आणि ध्रुवबाळ वनामध्ये निघालं. पाच वर्षाच्या पोराला आई वनामध्ये पाठवते. अश्रू येत होते की माझ्या लेकराला मी बापाची मांडी देऊ शकत नाही. मनामध्ये दुःख होतं या गोष्टीचं, पण एका गोष्टीचा आनंद होता की माझं पोरगं भजनाला चाललंय आणि देवाला भेटायला चाललंय, हा आनंद होता. रडली नाही, तसंच राग तिनं आपल्या अंतकरणात दाबून ठेवला आणि पोराला वनात पाठवलं. आणि ऐका, ध्रुवबाळ वनामध्ये निघाल्यानंतर भगवंताला काळजी वाटली. भगवंत म्हणले, पाच वर्षाचा माझा भक्त माझं भजन कसं करणार आहे, त्याला तर कोणतीच माहिती नाही. मग नारदजीला सांगितलं, जा तुम्ही उपदेश करा जाऊन ध्रुवबाळाला. आणि नारदजी आले, नारायण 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 नारायण. बस ध्रुवबाळांनी दर्शन घेतलं आणि ध्रुवबाळांनी विचारलं, कोण आहात तुम्ही? ते म्हणले, मी कोण आहे हे तुला नंतर सांगतो, तू कुठं चालला? म्हणे मी वनात चाललो. कशासाठी? म्हणे देवाची प्राप्ती करून घ्यायला. आणि देवाची प्राप्ती झाल्यावर काय करणार आहे? काय नाही म्हणे, सुरूची आईच्या उदरातून जन्म घ्यायचा आणि बापाच्या मांडीवर बसायचं, एवढीच इच्छा आहे.
नारदजीनं सांगितलं, वेड्या एवढ्या छोट्या कामासाठी वनात जाण्याची काय गरज आहे? तुझ्या वडिलाची आणि माझी चांगली ओळख आहे. मी तुझ्या वडिलाला तुला मांडीवर घ्यायला सांगतो, चल माझ्याबरोबर, कशाला वनात जातो? ध्रुव बाळानं सांगितलं, नाही, माझ्या आईनं मला सांगितलं वनात जाऊन देवाची प्राप्ती करून घे. मग सांगितलं, बाळा अरे वनात तर वाघ सिंह असतात, तुला खाऊन टाकतील. म्हणे नाही, माझ्या आईनं मला सांगितलं की जो भजनाला चालला त्याला वाघ सिंह काही करत नसतो. लेकराला जे सांगितलं तेच आठवणीत राहता. लेकरं खोटं बोलत नाही. एखाद्या माणसाकडे पैसे असले आणि ते पैसे मागणारा जर आला तर बाप त्याच्या पोराला म्हणतो, जाय त्याला जाऊन सांग बाबा घरी नाहीत. ते पोरगं जातं आणि ते म्हणतं, बाबा म्हणले बाबा घरी नाही म्हणून सांग. हा, लेकराचं काय आहे ते? आणि मग बाप कपाळाला हाणून घेतो. मग बाप बदलतो पुन्हा, त्याच्याकडे रागान पाहतो आणि याच्याकडे हसून म्हणतो, अहो त्याला म्हणलं होतं घरातच येत बोलवलं, असं उलटं फिरवतो बाप त्याला, बरोबर त्या माणसाला, आहे का ना? आणि ह्या पोराकडे रागान पाहतो मग म्हणतो, मूर्खा काय सांगितलं होतं तुला, बाबा घरी नाही म्हणून सांग. ते म्हणते तुम्ही तर घरीच ये ना, त्याचं उलटं बोलताय. ते म्हणतात तुम्ही तर घरीच ये ना. अरे पण तसं नव्हतं ना सांगायचं त्यांना, मी का खोटं बोलू? बाप म्हणतो नाही नाही बोलावं लागत असतं. मग तिथून पुढं ते सुरू करतं. कळलं माझं बोलणं? लेकरू खोटं बोलत नाही, आपण त्याला खोटं बोलायला पहिल्यांदा शिकवतो. आपण शिकवतो ना महाराज, आहे का नाही? अहो लेकरू म्हणजे मातीचा गोळा आहे. कुंभार मातीच्या गोळ्याला जसा आकार देणार तसा त्याला आकार. त्यानं एकदा तो गोळा ठेवला चाकावर की तो त्याची सुरई बी बनू शकतो, त्याची सुरई बनू शकतो, त्याचा ते काय म्हणतात वाण द्यायचं छोटं, ते काय म्हणतात त्याला, हा सुरई मोठी झाली, ते वाण द्यायचं छोटं असतं, जाऊ द्या चला, ते बनू शकतो, नाही तर जग बनू शकतो, कुंडी बनू शकतो. ते कुंभाराच्या हातात आहे, कुंभाराच्या. म्हणून म्हणतात ना, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला
तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार,
फिरत्या चाका
वरती देसे,
फिरत्या चाका
वरती देसे,
मातीला
आकार,
विठ्ठला
तू वेडा
कुंभार, विठ्ठला
तू वेडा
कुंभार, विठ्ठला
तू वेडा कुंभार.
महाराज म्हणतात भगवंता तुझ्या हातात आहे, या मडक्याला कसं घडवायचं तुझ्या हातात आहे. मग कोणतं मडकं मोठं बनवलं गणेश महाराज, कोणतं मड कोणतं मडकं बारीक बनवलं, हे त्याच्या हातात आहे ना, हे आपल्या हातात आहे का बोला? मग सांगेन मी तुम्हाला, आपल्या लेकराला आपणच तेव्हा सांगतो ना खोटं बोलायचं, तेव्हा लक्ष देऊन आहे का मला काय सांगायचं, संस्कार द्या लेकरावर तसे. एक पोरग लक्ष देऊन आहे का, बाप वकील होता, फार लक्ष देऊन ऐकलं तर कळेल ना. बाप वकील होता, मग बापान पोराला सुद्धा वकीलच बनवलं. आणि पोरग महाराज बापाजवळची केस होती बऱ्याच वर्ष चालणारी, त्याचा निर्णय अजून लागलेला नव्हता. आणि बापानं सांगितलं आता तू वकील झालास, ही केस आता तुला लढवायची. पोरानं सांगितलं बाबा काही हरकत नाही. पोराच्या हातात केस आली आणि एकाच तारखेमध्ये पोरानं त्या केसचा निकाल लावला आणि पेढे घेऊनच घरी आला. बाबा तुम्ही जी बारा वर्षे केस लढली ना, ती केस मी एका राऊंडमध्ये निता निकाल लावून आलो. बाप म्हणे मूर्ख आहे तू नालाय का? तो म्हणे अहो मी केस जिंकून आलो आणि तुम्ही मुला मूर्ख म्हणता. हा मूर्ख आहे म्हणे तू. म्हणे कसं काय? अरे बारा वर्ष म्या केस चालवली आणि त्याच्यावर तू वकील झाला आणि तू दुधाची म्हैस विकून घरी आला. <laughs> लक्ष देऊन आहे का मूर्ख आहे तू, लक्षात येतं का सांगा. एका माणसाच्या घरी गेलो, म्हणलं काय करतात तुमचे मुलं? काय नाही म्हणे महाराज, एक इंजिनियर आहे, एक इंजिनियर आहे, एक डी एड झालेला आहे, एक मेकॅनिकल इंजिनियर झालेला आहे आणि एक चोर आहे म्हणे. काय म्हणे? एक चोर आहे म्हणे. म्या म्हणलं मग त्या चोराला कशाला घरात ठेवता, हाकलून द्या त्याला घराच्या बाहेर. नाही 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 नाही, त्या एकट्यावरच घर चालू आहे म्हणे, हे असेच बेरोजगार बसलेले आहेत, त्याला काढून देऊन कसं जमन सांगा. लक्षात ठेवा, अवघड आहे का नाही? आपणच शिकवतो लेकराला, जे आपण शिकू ते लेकरं तसे वागत राहतात. ध्रुव बाळानं सांगितलं नाही, माझ्या आईनं मला सांगितलं की जो भगवंताच्या भजनाला जातो ना त्याला वाघ सिंह काही करत नाही. ध्रुव बाळानं विचारलं पण तुम्ही कोण आहात? नारदानं सांगितलं मी नारायण नारद आहे. तेव्हा ध्रुवबाळ म्हणतो तुम्ही नारद नाही होऊ शकत. म्हणजे का? माझ्या आईनं तर सांगितलं की नारद हे देवाच्या प्राप्तीसाठी मदत करून देणारे असतात, तुम्ही तर मला भजनापासून दूर करायला लागले. नारदानं पाहिलं पोराचा निश्चय पक्का आहे, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. आणि मग म्हणले बाळा मी तुझा निश्चय बघत होतो. आणि मग ध्रुव बाळाला सांगितलं जा वनामध्ये जा, भगवंताचं भजन कर. आणि मंत्र दिला द्वादशाक्षरी, कोणता?